नमस्कार मित्रांनो, आज पाहूयात घटस्थापना. घटस्थापनेमध्ये चांगले घट उगवत नाहीत, यासाठी काही सोप्या टिप्स दिलेल्या आहेत. जेवढे चांगले घट तेवढी चांगली भरभराट. घट दाट आणि हिरवा येण्यासाठी या नियमांचे पालन करून चला तर व्हिडिओला सुरू करूयात. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. नवरात्री. नवरात्री हा हिंदू धर्मातील एक पवित्र आणि श्रद्धाळू सण आहे. या सणामध्ये घटस्थापना हा एक अत्यंत महत्त्वाचा विधी असतो, जो देवीचे आवाहन करण्यासाठी आणि 9 दिवसांच्या पूजेची सुरुवात करण्यासाठी केला जातो. घटस्थापनेच्या विधीद्वारे घरातील लोक देवीचे आशीर्वाद प्राप्त करतात, तसेच धान्याच्या उगवणीद्वारे जीवनातील समृद्धीचे प्रतीक साजरे करतात. या लेखात आपण घट चांगला उगवण्यासाठी काही खास टिप्स पाहणार आहोत, ज्यामुळे तुमचा घट दाट आणि हिरवा उगवेल. घटाची योग्य देखभाल आणि पद्धतींना अनुसरून त्याची उगवण होणे हेच देवीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी महत्त्वाचे आहे. घटस्थापनेचे महत्त्व आणि तयारी. घटस्थापना म्हणजे देवीच्या पूजेची सुरुवात, जी नवरात्रीच्या महत्त्वाचा सोहळा मानला जातो. नवरात्रीचे 9 दिवस भक्तिमय असतात. त्यात देवीचे 9 रूप पूजली जातात आणि त्याद्वारे आपल्याला जीवनातील संकटावर मात करण्याची शक्ती मिळते. घटस्थापनेच्या दिवशी एक माठ, ज्यामध्ये पवित्र माती धान्य पेरले जाते, तो देवीचे प्रतीक म्हणून प्रतिष्ठित केला जातो. घट उगवण्यासाठी योग्य मातीची निवड करणे, त्याला योग्य धान्य पेरणे आणि घटाला पुरेशा प्रमाणात पाणी घालणे हे घट चांगला उगवण्याच्या प्रक्रियेत महत्त्वाचे आहे. माती सेंद्रिय आणि शुद्ध असावी. त्याचबरोबर धान्याची निवड ही घटाच्या उगवणीसाठी फार महत्त्वाची असते. घटामध्ये वापरण्यात येणारी धान्य. घटामध्ये धान्य पेरल्याने धान्याच्या उगवणीद्वारे देवीचे आशीर्वाद प्राप्त होतात असे मानले जाते. नवरात्रीत घटाच्या माठामध्ये 5, 7 किंवा 9 धान्य पेरण्याची प्रथा आहे. या धान्यांना धार्मिक दृष्टिकोनातून शुभ मानले जाते. खाली दिलेल्या धान्यांचा वापर करून तुम्ही घट उगवू शकता. ज्वारी. ज्वारी हे समृद्ध आणि चैतन्याचे प्रतीक आहे. गहू उन्नती आणि भरभराटीचे प्रतीक आहे. मूग आरोग्याचे आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. मटकी सातत्य आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. चवळी हे धान्याचा संपूर्णपणा आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. उडीद कष्टाचे आणि यशाचे प्रतीक आहे, तर तांदूळ शुद्धतेचे आणि पावित्र्याचे प्रतीक आहे. नाचणी दीर्घायुष्य आणि आरोग्याचे प्रतीक आहे. तूर सातत्याचे आणि स्थिरचे प्रतीक आहे.
ध्यानात ठेवण्यासाठी गोष्टी. घटामध्ये वापरण्यात येणारी धान्यही तुम्ही श्रद्धेनुसार निवडू शकता. साधारणपणे या धान्यांमध्ये समृद्धी, पवित्रता आणि स्थैर्याचे प्रतीक असतात. धार्मिक मान्यतेनुसार या धान्याची उगवण ही देवीच्या आशीर्वादांचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. घट चांगला उगवण्यासाठी काही खास टिप्स. घट उगवण्यासाठी काही खालील टिप्स फॉलो केल्यास तुमचा घट नक्कीच चांगला उगवेल. नंबर 1, योग्य माती निवडा. घटासाठी वापरलेली माती शुद्ध आणि सेंद्रिय असावी. मातीमध्ये कोणतेही रसायन नसावे आणि ती सजीव घटकांनी समृद्ध असावी, जेणेकरून धान्यांना योग्य पोषण मिळेल. घटाला योग्य धान्य पेरा. धान्य निवडताना घटाच्या मापानुसार त्याचे प्रमाण ठरवा. जास्त धान्य पेरल्यास घट खूप दाट होऊन चांगले उगवत नाही आणि खूप कमी पेरल्यास घटाच्या हिरवळीमध्ये कमीपणा येऊ शकतो. साधारणतः घटाच्या उंचीच्या आधारावर धान्य पेरण्याचे प्रमाण निश्चित केले जाते. पाणी योग्य प्रमाणात द्या. घटाला रोज पाणी घालणे आवश्यक आहे, पण पाण्याचे प्रमाण कमी जास्त नको. माती ओलसर ठेवणे महत्त्वाचे आहे, परंतु पाण्याचा अतिरेक करू नका. हळूहळू पाणी घाला, जेणेकरून माती ओलसर राहील आणि धान्यांना योग्य पोषण मिळेल. सूर्यप्रकाश. घटाला रोज थोडा सूर्यप्रकाश मिळणे आवश्यक आहे. मोकळ्या ठिकाणी घट ठेवल्यास उगवलेले धान्य हिरवे आणि दाट येतात. जर सूर्यप्रकाश उपलब्ध नसेल तर कृत्रिम दिव्यांचा वापर करू शकता. घटाला दररोज निगराणी ठेवा. घट उगवण्यासाठी योग्य निगराणी आवश्यक आहेत. दररोज घटाच्या मातीची आणि धान्याची स्थिती तपासा. माती ओलसर आणि स्वच्छ ठेवा आणि धान्याची उगवण निरोगी असेल याची खात्री करा. धूप आणि उदबत्त्यांचा वापर. धार्मिक मान्यतेनुसार घटाच्या जवळ धूप आणि उदबत्ती लावल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे धान्याची उगवण चांगली होते आणि धार्मिक वातावरण निर्माण होते. घटाच्या उगवणीसाठी योग्य वातावरण. घटाला शुद्ध, स्वच्छ आणि पवित्र वातावरणात ठेवा. यामुळे घटातील धान्य सकारात्मक ऊर्जेने भरलेले असतात आणि उगवणही चांगली होते. घट चांगला उगवण्याचे फायदे. धार्मिक दृष्टिकोनातून घट चांगला उगवल्याने घरातील सुख समृद्धी वाढते असे मानले जाते. घटामध्ये उगवलेली धान्ये देवीचा आशीर्वाद मानली जातात, ज्यामुळे घरात सुख, शांती आणि संपत्ती नांदते. घटाच्या उगवणीद्वारे देवीला आवाहन केले जाते आणि तिला प्रसन्न करण्यासाठी केलेला हा विधी भक्तिमय असतो. घटाच्या उगवणीनंतरचा महत्त्वपूर्ण विधी. घट उगवल्यानंतर त्याचे धार्मिक महत्त्व वाढते. घटाच्या उगवलेल्या धान्याचा वापर नवरात्रीच्या समारोपानंतर धार्मिक विधीमध्ये केला जातो. या धान्यांचे विभाजन कुटुंबात आणि इतरांना केले जाते, ज्यामुळे देवीच्या आशीर्वादाची वाटणी केली जाते. घरातील घट चांगला उगवल्यास कुटुंबाला देवीचे आशीर्वाद लाभतात आणि घरात शांती नांदते. नवरात्रीसाठी शेवटची टीप, घट उगवताना तुमच्या श्रद्धेवर आणि भक्तिभावावर भर देणे महत्त्वाचे आहे. धार्मिक पद्धती पाळून घट उगवल्यास देवीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर राहील. घरातील वातावरण पवित्र आणि शुद्ध ठेवा, तसेच घटाची योग्य काळजी घ्या. नवरात्रीमध्ये घटस्थापनेची परंपरा आणि धार्मिक विधी पाळून देवीच्या आशीर्वादांचा अनुभव घ्या. सावधान रहा, सतर्क रहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.